प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव योगेश सखाराम अहिरे, शिवसेना तालुका संघटक, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, महालपाटणा. ॲरो फिल्टरचा जो पैसा आहे, या ठिकाणी स्पष्ट अहवाल दिसत असेल. अनुक्रमांक निशी ज्या एंट्री आहेत, दिनांक आहे, वसूल केलेली रक्कम आहे, बँकेत भरणा केलेली रक्कम आहे किंवा नाही, इथे स्पष्टपणे 29 एंट्रींना नाही, नाही, नाही अशा प्रकारचा उल्लेख असून ही एकूण रक्कम 4,22,393 रुपये आहे. या ठिकाणी 4,22,393 रुपयाचा नुसता ॲरो फिल्टरच्या पाण्याचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे, असं गटविकास अधिकाऱ्यांचं स्पष्ट म्हणणं अहवालात आहे. परंतु हे असूनही आता अहवाल मिळून 9/7ला आम्हाला अहवाल मिळाला, 9/8ला आम्हाला अहवाल मिळालेला आहे 9/7ला. तरी सुद्धा अहवाल मिळून दीर्घ कालावधी उलटून या ठिकाणी गटविकास अधिकाऱ्यांनी संबंधित गुन्हेगारांवर, सरपंच सुरेखा प्रवीण ठाकरे, ग्रामविकास अधिकारी अरुण गबाजी पाटील या भ्रष्टाचार्यांवर अद्याप गुन्हे दाखल केलेले नाहीत. तरी गटविकास अधिकारी यांनी त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे. आणि दुसरा जो मुद्दा आहे, तर 15व्या वित्त आयोगातून जे आपण गावासाठी विकास कामे करतो, 15वा वित्त आयोग हा गावाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात या ठिकाणी तो निधी उपलब्ध होतो आणि त्या निधीचा असा गैरवापर करणं आणि गैरवापर केल्यामुळे ती कुठलीही ऑनलाईन निविदा न करता ते त्यांच्या आर्थिक हितासाठी त्यांनी ते कामं त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी केलेले आहेत. आणि इथे स्पष्ट मत आहे की कुठल्याही 15 वित्त आयोगाच्या कुठल्याही कामांची ई निविदा न करता स्वतः स्वतःच्या पद्धतीने स्वतःच्या आर्थिक हितासाठी त्यांनी कामं केलेले आहेत, म्हणून त्यांच्यावर या ठिकाणी कामात कर्तव्यास कसूर केली आहे, ते संयुक्तपणे जबाबदार असून ते कारवाईस पात्र आहेत, असं या अहवालात नमूद आहे. तरी सुद्धा या ठिकाणी प्रशासन आमची दखल घेत नाही. माझे S TV 9च्या माध्यमातून गटविकास अधिकारी यांना विनंतीच नाही तर नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ गुन्हे दाखल करावे आणि त्यांनी जो अहवाल जिल्हा परिषद नाशिक येथे सादर केलेला आहे, तर त्या अहवालाच्या याच्यात ग्रामपंचायत विभागाने त्यांना नाशिक इथून पत्र काढलेलं आहे.
त्या पत्रात 1958च्या कलम 39(1) अंतर्गत सरपंचांवर गुन्हा दाखल व्हावा आणि 1 ते 4 जोडपत्र स्वयंस्पष्ट ग्रामसेवकांवर कारवाई व्हावी असा ग्रामविकास विभागाचा जिल्हा परिषद यांनी दिलेलं हे पंचायत समिती गट विकास अधिकारी देवळा हे पत्र आहे. आणि 4 जानेवारी 2017चं जे परिपत्रक आहे की त्या परिपत्रकात स्पष्ट शासनाने उल्लेख केलेला आहे की चौकशी अंतर्गत अहवालात जो कोणी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामविकास अधिकारी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर अहवाल तयार झाल्यानंतर एका महिन्याच्या आत गुन्हे दाखल करावेत असं शासनाच्या परिपत्रकात स्पष्ट, गटविकास अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल करावेत असे शासनाच्या परिपत्रकात स्पष्ट म्हटलेलं आहे. तरी सुद्धा अद्याप गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्या अनुषंगाने 2017च्या 4 जानेवारी 2017च्या परिपत्रकाच्या अनुषंगाने मी स्वतः अर्जदाराने मुख्य कार्यकारी अधिकारी नामदार दादाजी भुसे साहेब, पालकमंत्री नाशिक, उपकार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी पंचायत समिती देवळा यांना मी गुन्हे दाखल करण्याबाबत गेल्या 2 तारखेला 2/8/2024 रोजी मी परत निवेदन दिलेले आहे, रिक्वेस्ट केलेली आहे. आणि आजच्या तारखेला 10 तारखेपर्यंत गुन्हे दाखल न झाल्यास आम्हाला तुम्ही आंदोलनाची, उपोषणाची परवानगी द्यावी. आम्ही विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयासमोर येत्या 14 तारखेला गुन्हे न दाखल झाल्यास येत्या 14 तारखेला अर्धनग्न आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. तरी या अर्धनग्न आंदोलनासाठी आम्हाला प्रशासनाने परवानगी द्यावी आणि आमची या महालपाटणे ग्रामपंचायतमध्ये चाललेल्या भ्रष्टाचाराची कुठेतरी दखल घ्यावी. आणि मी S TV9च्या माध्यमातून मुख्य कार्यकारी अधिकारी, उपकार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी यांना STV 9च्या माध्यमातून मी नम्र विनंती करतो की त्यांनी हा विषय अतिशयाने गांभीर्याने घेऊन त्या ठिकाणी त्यांनी गुन्हे दाखल करावेत अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि आज आमच्या महालपाटणे ग्रामपंचायत चाललेला हा भोंगळ कारभार नाही म्हणता येणार, भ्रष्टाचारी समोर आणण्यासाठी, हा भ्रष्टाचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी STV 9चे संपादक STV 9चे रिपोर्टर शरदजी पवार साहेब, तुम्ही आमची दखल घेतली त्याबद्दल आम्ही शतश तुमचे ऋणी राहू आणि तुमचे आमच्या ग्रामपंचायत सगळ्या सदस्य, सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो आणि असेच यापुढे आमची दखल घ्यावी आणि आमची जी सत्यता आहे, आमची जी तळमळ आहे, जो जनतेचा पैसा आहे तो जनतेसाठी खर्च व्हावा, जो कोणाच्या खिशात जाऊ नये. आम्ही वेळोवेळी 4,22,393 रुपयाचा वेळोवेळी या ठिकाणी हिशोब मागत होतो, परंतु सरपंच सुरेखा प्रवीण ठाकरे, ग्रामविकास अधिकारी अरुण गबाजी पाटील यांनी 4,22,393 रुपये हा स्वतःच्या खिशात घशात लाटून नेण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आरेरावेच्या भाषेत उडवाउडवीचे उत्तर या ठिकाणी आम्हाला दिलेले आहेत. म्हणून आम्हाला प्रवृत्त होऊन हे जनतेसमोर नुसता आम्ही आरोपच नाही तर केलेले आरोप सिद्ध करून जनतेसमोर आम्ही मांडलेले आहेत. म्हणून या ठिकाणी STV 9 मी या ठिकाणी आभारी आहे. STV 9ने अतिशय पारदर्शकपणाने हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवावा अशी माझी नम्र विनंती आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.